हुरा रे हुरा, हुरा रे हुरा, आमच्या चंदगायला सोन्याचा तुरा रे होय. रंगपंचमीच्या मंडळी, रंगपंचमी खेळत असताना एक गोष्ट मात्र आवर्जून सांगावीशी वाटते काय, त्याच्यामुळे पहिल्यासारखी आता रंग लावणारी लोक कमी झालेत, पण रंग बदलणारी लोक मात्र तुम्हाला नक्कीच तरी आजूबाजूला पाहायला मिळतील. नमस्कार मंडळी, मी अमोल स्वागत करतो तुमचं कोकणातल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आहे 19 मार्च, म्हणजेच रंगपंचमी आहे. तर तुम्हा सर्वांना रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि या रंगपंचमीलाच कोकणामध्ये रंगांची उधळण केली जाते. काही मंडळी होळीच्या दिवशी रंगांची उधळण करतात, तर आमच्याकडे रंगपंचमीला रंगांची उधळण केली जाते. विविध प्रकारचे रंग, मग ते सुके कलर असतील किंवा पाण्याचे कलर असतील, ते आणून एकेकाला घरातून बाहेर काढून रंगवलं जातं. तर मी आत्ताच आलो आहे कामावरून घरी आणि आलो तर वाडीतली पोरं तिकडे पुढं होती, सगळी रंगलेली आहेत आणि मला बघितल्यावर धावत आली. तसंच मी गाडी लावली आणि घरात पळालो आहे. तर आता बघतो कुठं आहेत ती, कारण मला पण ती सोडणार नाहीत, कारण ती येणार आणि रंगवणार एवढं निश्चित आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने तुम्हाला आजच्या व्हिडिओतून रंगपंचमीची धमाल काय आहे ते दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच तरी करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक, शेअर, कमेंट देखील करून टाका. तर बघतो पोरं कुठे गेलेत आता बाहेर. तर मंडळी बघा, पोरा सगळी आता माझी काय खरं नाही आहे, माझं खरं नाही, खरं नाही, खरं नाही. थांबा थांबा थांबा.
अरे फुटत नाही.
धर, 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 हे धर, हे धर, अर्ध धर, हे धर.
हे कलर काला वाला नको लावू.
लाव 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 लाव.
लाव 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 लाव.
हा घे, हा घे, हा घे.
इधर इधर बॉटल साधेरी कलर लाव.
माझी. आधी साधा कलर वापर.
बास ये बास. तर मंडळी, रंगपंचमीला सुरुवात झालेली आहे. ही सगळी आमच्या वाडीतली पोरं आहे. तर बघताय तुम्ही माझा चेहरा होत्याच नव्हतं करून टाकलेली आहे सगळं. तर चला आता असं जाऊया वाडीत, बघूया कोण कोण भेटते आपल्याला रंगवायला. तर चला.
नको काय
हा बघ तोंड बघ. हा आमचा रोशन अण्णा बघा, आणि हा बघ सुजल बघ, सुजल बघ आईसोबत, आणि हा बघ सुनीत बघ, जीत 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 दाखव, जीत जीत बघ, हिरवा झालाय.
या टोंगते.
हा बघ सूरज. तर चला मंडळी, ही सगळी चिल्ली पिल्ली अशी गँग आहे आमची. ये वे की वेद, ये लवकर व्हिडिओ मध्ये. पलतोय पलतोय, धर धर धर
आता नको जाय
धर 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 धर.
हे निजवायचं आणलं साबणाचं की
रंगव रंगव त्याला, रंगव त्याला, रंगव, लाव लाव लाव.
डबीचा कलर लाव.
फुगेचोर त्याचे, फुगेचोर फुगेचोर फुगेचोर.
फुगेच लावून लावा तुम्ही. अरे देवा.
अरे मार.
अरे चॅनल फुग्या कोणी खाल्ला नाही?
कोणी याला ज्या फुग्या भरला हा मेला.
अरे रांडेशा, माझ्या का लागतो? माझ्या का लावतो?
आय शपथ बोलला. हे थांब, हे काय आहे? कसलं पाणी आणलंस आहे? काजूचं आहे वाटतं. काय कलर? काजूचा वास येतोय. थांब
एक फुगा ठेव.
थांब, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
हे किरण आयुष्याला.
हा कसला कलर आहे? गोल्डन. मंडळी, आता रंगपंचमीला सुरुवात झालेली आहे. आता बरंचसं बदललेलं आहे. ज्यावेळी आम्ही लहान होतो ना तेव्हा पिंजरीचा कलर किंवा हल्दीचा कलर किंवा जी कपड्यांना घालायची नील असायची ती आम्ही वापरायचो. पण आता ना कसं मार्केटमध्ये, बाजारात वेगवेगळ्या प्रकारचे कलर येतात. सुके कलर असतात किंवा पाण्याचे कलर असतात. तर पोरांनी इथे पाण्याचे कलर आणलेले आहेत, शिंपण्याचे कलर. मित्रांनो, संगमेश्वरमध्ये एक मोठा उत्सव असतो शिंपण्याचा, तो आता रंगपंचमी झाल्यानंतर असतो. तर त्याला जो कलर वापरतात ना, हा बघा, हा 2-3 दिवस तरी जात नाही कलर, असा हा कलर आहे, घासावा लागतो चांगला. तर हे बघा, आता सगळे रंगवत आहेत एकामेकाला. रंगव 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 रंगव.
अबं, मी साधा लावला आहे.
ये आयुषला घे, ये आयुषला घे. ए धर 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 लवकर लाव.
गुलाल लावला.
गुल्हार कुणी आणलेला आहे?
आम्ही आता गुलाल नको लावू. अबे जिंकला, आबा, आबा. सोनेरी. पाणी आहे, पाणी.
<laughs>
चल फोड.
ते डोल्यात गेला, डोल्यात गेलाय. मंडळी, आता आपण आलो आहे आयुषच्या घरी, कारण आयुषने फुल स्टॉक करून ठेवला नाही फुगं भरून. बघूया आपण किती त्यानं फुगं भरला नाही, कारण समोरच्या मित्राने आक्रमण केला नाही ना, तर त्यांच्यावर हमला करायला स्टॉक पाहिजे भरपूर. तर आयुषकडे बघूया आपण. काय आयुष शप्पथ, मालच आहे पुरा. घे पिशवीत भरून ते.
पाणी पाणी घे बॉटल.
भर कशात तरी.
हे बॉटल आण, बॉटल.
घेऊन चल.
कुठले कसं करायचे?
थांब थांब, देतो देतो.
देतो थांब. बघ.
थांब जातो, थांब घेऊन जातो थांब.
आता निघालो आम्ही वाडीत. बघूया वाडीत कोण भेटतंय काय आपल्याला रंगवायला, कारण आता बरेच जण कामावरती पण गेलेले आहेत. तर पहिल्यासारखी आता कुठच्या सणाला मजा नाही मित्रांनो, पण जी पोरं आहेत ना त्यांच्यात मजा कशी करता येईल ना ते आता बघायचं. आता कोण भेटतंय बघूया. चला वाडीत जातो आहे. लपलेले. हा बघ, हा अवतार बघ आहे. हा कोण रे? ही कुठची जमात आहे ही? खैची खैना आली ती पोरा? अरे ही आदिवासी सगळी, ही वानर आहे काय? हा? हा स्वतःला काय रंगवतो? हा ब हा. ये, चला चला लवकर.
रगव रगव रगव, डोळ्यात गेला, डोळ्यात गेला. फुगा फोड, फुगा फोड. लावा ते, जास्त नको लाव, तोंडाला लाव फक्त.
हे जास्त नको लावू. हा बस.
बस, चला, बस बस, चला.
मी पण लावणार.
हा, लाव मग लवकर.
हे पाणी दे, पाणी.
बस बस.
बस तू बजू.
जलबा असला वाटतंय टेंगे.
चलो.
चल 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 चल, पुढे चला. धरा धरा. हे जास्त नको, जरा शास्त्र लावा.
जास्त कसला करता खराब करून टाकणार.
शर्टाला नको रोशन, तोंडाला लाव फक्त.
बस, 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 बस. आई जाऊ, होतं मांजर घे. बस, कलर आणला.
जरा जरा. दोन पोटा. बस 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 रोशन, बस. चल काठी, चला चला, चल ये, चल. हा आहे का बघूया घरी. ध्रुव आणि हा काय त्याचं नाव, निहार. हे अर्ध्याने पुढनं जावा. हे रोशन, त्यांनी अर्ध्याने पुढनं जावा. हाकवर हाकवर. हे ध्रुव, हो कुठं गेलं? हू.
इकडे.
हे बाहेर या, बाहेर या, बाहेर या. बाहेर या दोघांनी पण बाहेर या. रंगपंचमी ये. सुका लाव, सुका लाव, सुका लाव.
वाला. हे लावा काला.
बस बस बस.
बस बस, चला, झाले, चला.
चला.
हा.
बस बस बस, चला चला, बस बस, चला. झाले हे दोन गावले. चला पुढे जाऊया. चले.
ले. ले.
धुवून टाका लगेच.
अहो, येतोय का परत?
काय हा अवतार? हा काय हे? शी. काय आहे आज? अरे पण काय आहे, काय कलर लावायला?
रंगपंचमी आहे.
मग रंगवलंच की नाही? हा.
हा टेंगे रंगवतोय.
टेंगेकडं काय हे बघ किती आहेत फुगे.
पाटलाकडे चल हमला.
कोण पाटलाकडं आहे? हुरा रे हुरा, हुरा रे हुरा, आमच्या चणकायला सोन्याचा तुरा रे होय. अरे हलवा रे हलवा, हलवा रे हलवा, आमच्या चणकायला खांद्यावरून खेळवा रे होय. गवताची काडी रे काडी, गवताची काडी रे काडी, आमच्या चणकायला सोन्याची साडी रे होय. समुद्राच्या लाटा रे लाट, समुद्राच्या लाटा रे लाट, आमच्या चणकायला सोन्याच्या घाटा रे होय. अरे आशन रे आशन, आशन रे आशन, आमच्या चणकायला सोन्याचं पाषाण रे होय. अरे रंगपंचमीच्या, अरे रंगपंचमीच्या. तर मंडळी, इकडं आमच्या वाडीची गँग आहे आणि इकडं बघा नवींद्रवाडीची गँग आहे. ही नवींद्रवाडीची गँग, ही बघा इकडं, ही बघा सगळे रंगवतात आहे. रंगव, रंगव, लाल रंग लाव, लाल रंग लाव.
लाल रंग लाव. डोळ्यात काय माझे
बस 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 बस, चला चला चला. हे सगळ्यांनी घेतले हो?
स्वतः धुवून घेतला नाही.
हे घेतलं सगळ्यांनी, चला.
मला जर्सी.
चला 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 चला, जाऊया आता बीचवर. तर मंडळी, वाडीत जेवढी माणसं गावली तेवढ्यांना रंगवलेलं आहे. आणि आता वाडीतनं आम्ही शिवगणवाडीच्या आमच्या नाक्यावर आलेलो आहे. तिथं बाबू दादाच्या दुकानात पेप्सी वगैरे घेतलेलं आहे आणि समुद्रावर चाललेला आता मालगुंड बीचवरती आंघोळ करायला, कारण जेवढे गावले त्यांना रंगवलेलं आहे. आणि जाता जाता म्हटलं गार होऊन जाऊया, बघू परत रस्त्याला कोण ओळखीचं गावला तर त्याला पण रंगवायचं आहे. तर हळूहळू चाललो आता आम्ही बीचवर. तर तिकडे जाऊन मस्तपैकी पोहणार आहोत, आंघोळ करणार आहे, सगळा कलर वगैरे घालवून या रंगपंचमीची सांगता होईल. तर चला आता जाऊया बीचवरती जाऊया. ही आपल्या वाडीतली सगळी पोरं आहेत. बस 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 बस. राव सागर.
पाणी वत पाणी.
हा, बस बस बस, चला या, शोधा शोधा, चलो खाली जा. इथं अण्णा बस.
तर मंडळी, इकडे आपली मित्र मंडळी भेटलेली आहे. तर इथं सर्वांना ए, लाव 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 लाव. ए आबा आबा अटचा काय नाही रंगला. ए याला लाव, याला लाव, याला घे. आबा आबा आबा.
लाल वाला लाल लावा, निळा काला वाला घ्यायला.
ए, आला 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 आला. लाव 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 लाव.
पाणी दे, पाणी.
चला ये, चला ये, चला. रंगले दे चांगले. हं? काहीतरी आणतोय, खाऊ आणतोय.
नाही नाही नाही, स्वस्तिकला काला करतो, देतो पाणी दे.
ठीक आहे, ठीक आहे. बघा साले, हे बघा, हे बघा, हे दोन, हे बघा, हे बघा, ये गप गप.
बा काजवा.
पाहिजे तेवढेच काढा. ए फांडी बिंडी कशाला मोडता वाय? हा, उद्या मेल्यावर तुम्हीच येऊन खाल ना. वरती नको, हाताला गावतील तेवढंच काढ, नाही तर वर चढता आता खाली रगशायची. तर मंडळी, रंगपंचमी खेळून आता आम्ही पोचतोय आमच्या मालगुंडच्या समुद्र किनाऱ्यावरती. माझ्या खांद्यावरती आरू आहे आणि बाकीची वाडीतली पोरं आहेत. अजून इकडे बाकीच्या वाडीतली पण पोरं येतील. शिवगणवाडी असेल, जोशीवाडीतली असतील, नवींद्रवाडीतले असतील. तर रंगपंचमी केल्यानंतर आंघोळ करायला आम्ही असं समुद्रावर येतो आणि मग इथे सगळा कलर घासून घासून घालवण्याचा प्रयत्न करतो. तर आरू पण नुसता रंगलेला आहे. तर पोचलो आम्ही समुद्र किंच्या मालगुंडचा समुद्र किनारा. आणि बघा इकडे आरू या वेदूला रंगवलेला आहे. बाबाचा अवतार बघा काय तो बाई. चला आता आंघोळीला जाऊया समुद्रावर. गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती, अरे पुढच्या वर्षी. चला आता पाण्यात उतरूया आणि सगळे कसे आंघोळीला उतरतील पाण्यात. ए खोल जाऊ नका कुणी, आधीच सांगतोय, कलर जाईल एवढ्याच पाण्यात जावा. तर तिकडं बघता बाय, तिकडं शिवगणवाडीतली पोरं आली आहेत, इकडं जोशीवाडी आली आहे आणि इथं आता आमच्या भाटलेवाडीतली आम्ही आलो आहे. अजून नवीवाडी गँग यायची आहे. आमच्या मालगुंडचा समुद्र किनारा. चला आता आंघोळीला उतरूया मस्तपैकी. अरू उतर आता. लाव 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 लाव, रंगाव रंगाव रंगाव.
मंडळी, रंगपंचमी खेळत असताना एक गोष्ट मात्र आवर्जून सांगावीशी वाटते, कारण रंग लावणारी लोक आता कमी व्हायला लागलेली आहेत, कारण पहिल्यासारखी मजा नाही राहिली. पण जी मुलं काय आहेत आपल्यासोबत वाडीत इकडे तिकडे, तर त्यांना घेऊन ही रंगपंचमी आम्ही साजरी केलेली आहे. कारण आता कामाधंद्याच्या निमित्तानं मुलं बाहेरगावी जातात किंवा जी असतात ती पण कामावरती असतात. तर जी मुलं सुट्टी असते, जी घरी असतात, त्यांच्यासोबत आम्ही रंगपंचमी साजरी केलेली आहे. त्याच्यामुळे पहिल्यासारखी आता रंग लावणारी लोक कमी झालेत, पण रंग बदलणारी लोक मात्र तुम्हाला नक्कीच तरी आजूबाजूला पाहायला मिळतील. यावर्षी देखील आम्ही रंगपंचमीचा आनंद घेतलेला आहे. वाडीतल्या मुलांनी दुपारपासूनच रंगपंचमीला सुरुवात केली आणि त्यानंतर जे जे भेटले त्यांना घरात जाऊन आम्ही रंगवलेला आहे. आणि अशीच रंगांची उधळण करत आम्ही मालगुंडच्या समुद्र किनारी आलो आहे आंघोळीसाठी. आणि इथे आंघोळीचा देखील आनंद घेतल्यानंतर कलर जो लागला होता तो घासून घासून काढलेला आहे साबण शॅम्पू वापरून. तर आणि अशा पद्धतीने हा रंगपंचमीचा सण आम्ही इथे साजरा केलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करा, आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करून घ्या. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या कोकणवारीसोबत कायम राहा. भेटू पुन्हा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा तुम्ही कोकणवारी, आपल्या कोकणातली मजा सारी.